हा. जय शिवराय बाबांनो. घरी राहून असा घाम काढायचा आणि अशीच बॉडी बनवायची, ठीक आहे. तर तुला खतरनाक वर्कआउट सांगतो Home workout मध्ये बाई, असे खतरनाक वर्कआउट ना की तू सांगूच नको. तुझी बॉडी हो असा तो घाम काढलाच पाहिजे, तर घाम धाव असा घाम भाव निघलाच पाहिजे, ठीक आहे. असे 5 वर्कआउट सांगतो तुला, तो असेच मारशील कसे खतरनाक पद्धतीने. चल तर मग पहिला वर्कआउट बाबा. पहिल्या सेट मध्ये 25 रेपिटेशन हाफ सपाटी 4 सेट मारायचे. किती? 25 रेपिटेशन 4 सेट, ठीक आहे. हो असे हे असे तुला 25 मारायचे. किती? 25. बाबा दुसऱ्या सेट मध्ये तुला सूर्य नमस्कार म्हणजे जोर. किती? एका दमात 25 घ्यायचे, 4 सेट घ्यायचे, ठीक आहे. एका दमात 25 4 सेट. चल तर मग. हा तिसरा सेट फुल सपाटी, एका दमात 25 रेपिटेशन, ठीक आहे. आणि 4 सेट एका दमात 25 सपाटी मारायची, ठीक आहे ना. खतरनाक पद्धतीने चल धावतो तुला. हा नो चौथा सेट खतरनाक पुशअप घ्यायचा चेस्ट साठी. हो का अशी चेस्ट बनली पाहिजे बाई सोटे. हा ठीक आहे. चल चेस्टचा खतरनाक सेट सांगतो. पुशअप मारायचे एका दमात 25 पुशअप मारायचे, ठीक आहे. 20 निघले तरी हरकत नाही, 10 निघले तरी हरकत नाही. 10 निघले तर 5 सेट घ्यायचे. किती? 5 10 10चे, ठीक आहे. चल तर मग पुशअप धावतो तुला. हा एका दमात 4 सेट घ्यायचे, ठीक आहे. लेग साठी 25 निघू दे, 20 निघू दे, 10 निघू दे, ठीक आहे. तर बघ अशा प्रकारे मारायची बैठक, ठीक आहे ना. एक अशा प्रकारचे बाबा तुला 4 सेट मारायचे, ठीक आहे. सुट्टी द्यायची नाही बाबा. खतरनाक बॅक साठी सेट घ्यायचा, ठीक आहे. बॅक साठी हो इकडे बघ तुझ्या भावाची बॅक, हो सुट्टी द्यायची ना बाबा, सुट्टी, ठीक आहे. 4 सेट मारायचे, 10 निघू दे, 5 निघू दे, 15 निघू दे, 20 निघू दे, 25 निघू दे, 4 सेट.
खतरनाक असे सेट मारायचं, ठीक आहे ना? खतरनाक, सुट्टी द्यायची नाही बाबा. हे वर्कआउट फॉलो कर, बॉडी आणि तू जनावर बनणार जनावर. सुट्टी द्यायची नाही, ठीक आहे? बॉडी तुझी बनणारच. आणि डाईटचा Video उद्या बघायला विसरायचा नाही, ठीक आहे? डाईटचा Video बघायचाच, सुट्टी द्यायची नाही, ठीक आहे? बघ अशी बॉडी बनणार नॅचरल देवी खतरनाक, सुट्टी द्यायची नाही आता, ठीक आहे? भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Video आवडला असेल नक्की लाईक शेअर कर. धन्यवाद.